राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर कांदा निर्यात ही सुरू झाली असून कांद्याला राज्यामध्ये सध्या 850 ते 1300 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. पारनेर बाजार समितीसोबत पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, संगमनेर असेल, मंचर बाजार समिती असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशिम मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय तो आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नाही करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. हा शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर पारनेर बाजार समितीमध्ये आवक झाली बघा 5538 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 300 रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा 7865 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 11,700 क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा 6108 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी पुण्याचं गुलटेकडी मार्केट. कमीत आवक झाली बघा या ठिकाणी 9263 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय कांद्याला 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आळेफाटा जुन्नर. आवक झाली बघा 8053 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 1256 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 3703 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण जर का पाहिली तर ती म्हणजे त्या ठिकाणी खेड चाकण. आवक झाले बघा फक्त 400 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय खेड चाकण बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील जर का बाजार समिती आपण पाहिली तर पुढील बाजार समिती आहे नामपूर. आवक झाली बघा 9000 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय कांद्याला नामपूर बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल.